मंडळी, आज जी कारल्याच्या भाजीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती माझ्या घरी खूप आवडली होती जेव्हा मी पहिल्यांदा बनवली होती आणि म्हणूनच ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आज मी बनवत आहे वेगळ्या पद्धतीने भरलेली कारली. त्यासाठी कारले घेतले आहेत पाव किलो, त्याला स्वच्छ धुवून घेतलं आणि पुसून घेतलं आणि आता कारल्याचे 1 ते 1.5 इंचाचे असे तुकडे करून घ्यायचे. आता तुकडे केल्यानंतर कारल्याचा जो मधला भाग आहे म्हणजे बिया आणि जो गराचा भाग आहे तो काढून टाकायचा आहे, कारण आपण भरलेली कारली बनवत आहोत आणि मसाला भरण्यासाठी आपल्याला हा बियाचा भाग आणि गराचा भाग काढून घ्यायचा आहे. तर चाकूने काढू शकता किंवा छोट्या चम्मचचा जो मागचा भाग असतो त्याने हा भाग इझिली आपण गर काढू शकतो अगदी सोप्या पद्धतीने. तर अशा प्रकारे मी सगळ्या कारले कापून घेतले आणि त्यामधला गर सुद्धा काढून घेतला आहे. आता या कारल्याचा मसाला बनवायचा आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये 1 टेबलस्पून चना डाळ, 1 टेबलस्पून उडीद डाळ घेतली आहे. चना डाळ आणि उडीद डाळ लो फ्लेमवर मस्त थोडंसं सोनेरी रंगावर परतून घ्यायची. असा थोडा सोनेरी रंग आला की आता यामध्ये 1 टेबलस्पून साबुतवाले धने, 1 टेबलस्पून जिरं, 5 ते 6 काळी मिरी टाकायची आणि आता हे सगळं साहित्य लो फ्लेमवर जोपर्यंत याचा सुगंध येत नाही आणि कलर चेंज होत नाही तोपर्यंत मस्त रोस्ट करून घ्यायचं. छान रोस्ट झाले की याला एखाद्या प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं. त्याच पॅनमध्ये आता थोडं तेल घालायचं, 1 मोठा चम्मच तेल घालत आहे. त्यामध्ये 1 मोठ्या साईजचा कांदा बारीक करून टाकलेला आहे. ओबडधोबडच थोडा जाडसरच कापलाय, तुम्ही बारीकही कापू शकता. बेसिकली आपल्याला कांदा थोडा सॉफ्ट करून घ्यायचा आहे, तर कसाही टाकला तरी चालेल. कांदा थोडा सॉफ्ट झाला की यामध्ये 7 ते 8 लसणच्या पाकळ्या आणि थोडं चिंच टाकायची, म्हणजे हे कारले मस्त आंबट आणि तिखट असे मस्त लागतात. तर मस्त सोनेरी कलर येईपर्यंत कांदा रोस्ट करून झाला की याला एका प्लेटमध्ये बाजूला काढून घ्यायचं. आता त्याच पॅनमध्ये थोडं तेल घालायचं परत आणि जी आपण कारली कापून ठेवली होती ती घालायची, त्यावर थोडी हळद आणि थोडंसं मीठ डस्ट करायचं. मिठामुळे कारली जी आहे ती लवकर सॉफ्ट होतात म्हणून आपण थोडं मीठ घातलेलं आहे. आता लो टू मीडियम फ्लेमवर कारली जी आहे ती सॉफ्ट करून घ्यायची, म्हणजे जवळपास 50 ते 60% कारली आपल्याला शिजून घ्यायची आहे. कारल्यावर जोपर्यंत थोडेसे असे लालसर स्पॉट येत नाही तोपर्यंत मस्त कारली शिजून घ्यायची आहे. मध्ये मध्ये फिरवत राहायचं जेणेकरून कारली जी आहे ती व्यवस्थित शिजल्या जातील सगळ्या बाजूला. तर बघा कारली थोडी सॉफ्ट झालेली आहे. आता ही कारली जी आहे ती एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याला थंड करून घेऊया. ज्या आपण डाळी भाजून ठेवल्या होत्या धणे वगैरे याच्यासोबत ती सुद्धा आता थंड झाली आहे, तर मिक्सरला त्याला फिरून एकदम फाईन असं पावडर तयार करून घ्यायची. नंतर त्याच पावडरमध्ये कांदा लसूण जो आपण भाजून ठेवला होता तो टाकायचा, हळद, चवीनुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ घालायचं आणि आवश्यक असल्यास थोडं पाणी घालून याची पेस्ट तयार करून घ्यायची. स्टफिंगसाठी आपला मसाला तयार आहे, बाजूला ठेवून देऊया.
कारली सुद्धा थंड झाली आहे. आता जो मसाला आपण तयार केला होता तो कारल्याच्या मधल्या भागामध्ये असा भरून घ्यायचा, म्हणजे स्टफ करून घ्यायचा. दोन्ही साईडला बरोबर हा मसाला जो आहे तो भरून घ्यायचा, म्हणजे मागून पुढून व्यवस्थित भरला गेला पाहिजे. तर अशा प्रकारे सगळा मसाला कारल्यामध्ये भरून घेतलाय. आता त्याच पॅनमध्ये मी 2 मोठे चम्मच तेल घातलं आहे आणि या तेलामध्ये आता जी आपण कारली स्टफ करून ठेवली होती ती कारली घालायची, उरलेला सगळा मसाला घालायचा आणि लो टू मीडियम फ्लेमवर आता हा मसाला कारल्यामध्ये मिक्स करत 4 ते 5 मिनिटांसाठी ही कारली शिजवून घ्यायची आहे. तर मध्ये मध्ये कारले फिरवत जा, म्हणजे मसाला एका साईडला जळणार नाही. तर बघा आता 5 मिनिटं झालेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मसाल्याचा जो कलर आहे तो थोडा डार्क झाला आहे, म्हणजे मसाला जो आहे तो शिजलेला आहे. कारली सुद्धा आपली 50 ते 60% आधीच शिजली होती, तरी पण थोडी कच्ची आहे म्हणून याला मी झाकण ठेवलं आहे आणि 5 मिनिटं वाफ काढून घेतली. 5 मिनिटानंतर आता कारली जी आहे ती पूर्ण शिजलेली आहे. मसाला तर आधीच शिजला होता आणि तुम्ही इथे बघू शकता कलर सुद्धा खूप सुंदर आला आहे. शेवटी यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर घालून परत 1 ते 2 मिनिटांसाठी फिरून घ्यायचं आणि शिजवून घ्यायचं आणि तयार झाली आहे आपली वेगळ्या पद्धतीने भरलेल्या कारल्याची भाजी. चपाती, भाकर, भात कशाही सोबत ही भाजी खूप छान लागते आणि 3 ते 4 दिवस खराब होत नाही, तर तुम्ही प्रवासामध्ये या भाजीला आरामात नेऊ शकता. तर मग नक्कीच करून बघा ही वेगळ्या पद्धतीची बनवलेली कारल्याची भाजी. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.